नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र जुसर आजच्या सॉईल स्टोरीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही कापूस पिकाचा हा पूर्ण जो प्लॉट बघत आहात हा आपला घरचा प्लॉट आहे आणि याची आपण तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटची शेंडी खुडणी केलेली आहे. प्रत्येक झाड जर तुम्ही बघितलं तर याची आपण पूर्ण शेंडी खुडणीवरती केली होती आणि हाईट आपण जास्त ठेवलीच नाही. याचं कारण की आपल्याला कापूस पिकाची फरदड जी आपण घेत असतो ती घ्यायची नाही आहे, कारण ज्यावेळेस आपण फरदड घेतो तर त्यावेळेस त्यामध्ये बोंडाळीचं प्रमाण वाढून जातं आणि जे काही आपले बोंड असतात ते पूर्ण किडेले होऊन जातात. त्यामुळे आपण एक असं नियोजन केलं होतं की फक्त आपल्याला याच्या दोन ते तीन वेसने करून याला आपल्याला उपटून यामध्ये आपल्याला टरबूज घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला आजचा व्हिडिओचा मुद्दा काय आहे की शेंडे खुडणी केल्यानंतर नक्की फायदा होतो का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आहे इथे बघू शकता प्रत्येक जे हे प्लॉट आहे याचा प्रत्येक झाडाची आपण शेंडा खुडणी केलेली आहे आणि शेंडा खुडणी केल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण खालून प्रत्येक ठिकाणी जे काही आपल्या फळफांद्या असतात त्याला प्रत्येक फळफांद्याला एकदम इथे बघू शकता जवळ एकदम जे काही दोन्ही फुलामधलं अंतर दोन्ही बोंडामधलं अंतर असतं ते पूर्ण एकदम जवळ आहे. आणि याच्यामुळे आपल्या जे काही कमी याच्यात आणि लवकर आपल्याला जे काही उत्पन्न आहे ते आपलं वाढणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या दोन्ही जे मधलं अंतर आहे ते खूप कमी आहे आणि एका फळफांदीला जास्तीत जास्त फुले आणि इथे बोंडांचे सुद्धा आता लागलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या क्षेत्राचं शेंडा खुडणी केलेली नाही आहे आणि याची केलेली आहे तर दोन्हीमधला फरक काय आहे ते सुद्धा बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता याचं जे बोंडाची साईज आहे याला आपण खालून ड्रिचिंगमधून कोणतंही ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे बोंडीची साईज वाढण्यासाठी, तर तरीही तुम्ही बघू शकता याची काही बोंड आहे याची साईज किती जबरदस्त झालेली आहे. आणि निश्चितच ज्यावेळेस आपण याचा शेंडा खुडतो आणि वरची जी होणारी अनावश्यक वाढ आहे ती आपण इथे जागेवर स्टॉप करून टाकतो, त्यामुळे जे काही फळं आहे आणि फुलं आहे ते खालून जास्तीत जास्त येतात आणि बोंडीचं साईज जे आहे ते नवीन वाढतात. तर तुम्ही इथे बघून घ्या की शेंडा खुडलेला आहे, याचा बोंडाचा साईज बघू शकता हे असेल किंवा तुम्ही खालचंही जरी बघितलं तर इथे जबरदस्त बोंडांची साईज झालेली आहे. तर इथे बघा खालचंही फळफांदी आहे आता ही आणि याचं तुम्ही बोंडांची साईज इथे बघा किती जबरदस्त बोंडाची साईज आहे, प्रत्येक बोंडाची साईज आणि याची अजून साईज होणार आहे. त्यानंतर खाली जर बघितलं तर इथे बघा या फळफांदीला आता किती जबरदस्त फुल बोंडे लागलेले आहे आणि त्यानंतर आता कापूस फुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता आपण बघूया की ज्या क्षेत्राचा आपण शेंडा खुडणी केलेली नाही त्याच्या बोंडीची साईज आणि त्याला याच्यापेक्षा फळफांद्या कशा आहे, तर चला बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा हे दुसरं जे क्षेत्र आहे याचा शेंडा खुडणी केलेली नाही आहे, तर याच्या बोंडांची साईज जर तुम्ही बघितली तर जे आपण शेंडा खुडणी केलेलं आहे त्याच्यापेक्षा लहान आहे आणि हे जे काही संख्या आहे फुलाची आणि फळाची ती खूप कमी आहे त्या क्षेत्रापेक्षा. याचं जरी आपण ही जी वरती आहे परंतु हे जे वरचे बोंड आहे ते किंवा हे बोंड आहे याच्यापेक्षा त्याची साईज खूप जबरदस्त आहे आणि आपण जर याची फरदड घेतली तर याला नंतर बोंड केलेले होतात किंवा बोंडाईचा प्रादुर्भाव होतो. तर आपला जे काही उद्देश आहे की शेंडा खुडणी केल्यानंतर काय फायदा होतो, तर बघा आता पहिलं म्हणजे जास्त फुलांची आणि फळांची संख्या वाढते. त्यानंतर बोंडीचा आकार जो आहे तो त्याला कोणत्याही आपण ड्रिप ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे. तुम्ही इथे बघा, शेजारीच आहे दोन्ही प्लॉट, तर आपण तो सुद्धा बघूया. इकडे या. तर हा जो दोन प्लॉट आहे ह्या दोन्ही प्लॉटमध्ये आपण कोणत्याही प्रकारची ड्रिप ॲप्लिकेशन केलेली नाही आहे, कारण आपल्याला दोन्हीमधला फरक जाणून घ्यायचा होता. तर हा जो प्लॉट आहे याची आपण शेंडे खुडणी पूर्णपणे केलेली आहे. त्यानंतर हा जो प्लॉट आहे याची आपण शेंडा खुडणी केलेली नाही आहे. तर दोन्हीमधला फरक आपण बघूया. तर बघा समोरासमोर दोन्ही प्लॉट आहे आणि याची जी काही बोंडांची साईज आहे ती खूप जबरदस्त झालेली आहे. तर हा जो प्लॉट आहे आपण याच्यामध्ये आता दोन ते तीन वेसणे करून पूर्ण याला उपटून यामध्ये आता आपण टरबूज घेणार आहोत. तर हा या व्हिडिओचा जो काही उद्देश होता की शेंडा खुडणी करायला पाहिजे की नाही, तर तुम्हाला शेंडा खुडणी करण्या अगोदरच एक तुम्हाला निश्चित पाहिजे की आपण दोन ते तीन वेसणे करून याला संपवणार आहोत आणि त्यानंतर याच्यामध्ये दुसरं पीक घेणार आहोत. हा याचा आपला उद्देश होता. तर तुम्हाला मित्रांनो हा जो आपण प्रयोग केलेला आहे तर तुम्हाला हा कसा वाटला आणि तुम्हाला जर ह्यो प्रयोग करायचा असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.